विचार कर, पहिला क्वेश्चन विचार कर. एका पोरीत अडकून पडला तर देशाचं कसं होईल? बारा महिने तर अडकून पडलेच आहे.
हो.
सप्त्यातही जर गावातले माणसं अडकू अडकू पडले, <laughs> माझ्या घरी जमतच नाही मा, मेला काऊन नाही तू?
हो.
<laughs> मी नाही राहू शकणार, महाप्रसाद आले वापस येतो काय? प्रत्येक जण जर अडकला तर देशाचं काम कसं होईल? एक सांगू महाराज, एका दाण्याले मरा लागते तेव्हा हजार दाणे जन्माला येते. कुछ खो कर पाना
है, कुछ पाकर खोना है, जीवन का मतलब तो आना और जाना है.
दो पल के जीवन
है,
कुछ
उम्र चुरानी है, जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है, ये तो प्यार का नगमा है.
God is love. प्रेम करा सर्वावर, कुछ नहीं है, मरने वाली है दुनिया, भोगने वाली है दुनिया.
भोगने वाले दुनिया.
एक सांगू, पागडे बा, हे पेटी मा बापाच्या हातची आहे.
हो. हो.
हे पेटी वाजवणारे आजपर्यंत सात लोक मेले, याचा नंबर आठवा आहे. खरंच मेले, सात मेले.
हो.
हे पेटी वाजवणारे किती मेले?
सात.
आठवा याचा नंबर आहे. तूही मरणार, पेटी राहणार.
ना. हो.
याचं भान ठेवजो, अकडू नको. मरशीन छाया हराम मौत ना. हे पेटी किती लाडाची असन तर सरणावर रचणार नाही, सरणावर लाकडं रचन तो आहे, लाकडं.
हो. नाही. हो.
ध्यानात ठेवजो, लक्षात ठेवजो, लक्षात ठेवजो, ध्यान ठेवजो बाबू. टाय राहीन तू मरशील.
हो. हो.
एक बोलू, पुरे मा मंडपातले मरणार आणि कीर्तनकार मरणार. अकडू नका, महामुढ सप्ताह होते मा तू मेला तरी होते,
ते. हो.
मी मेलो तरी कीर्तन होते.
होते.
काही काही लोक मला फोन करते, बरी आहे महाराज तब्येत, म्हणजे मरणावर टाकून आहे ते.
हो. हो.
हो, त्याचा विचारण्याचा अर्थ होता.
हो.
हा, ते फोन करते ना, महाराज बरे आहे आता, सारखा सुरू आहे.
हो. हो.
माझ्या मरणावर टपलेले गिधाड विचारते लोक असे.
हो.
दुनिया मरने वाली है, दुनिया.
मरने वाले.
सुभाष, तूही मरशील. असा जर पोरीसाठी बायकोसाठी मेला, इतिहासाच्या पानात नाव नाही येणार.
नाही.
नाव त्यागाचं येत असते, भोगाचं येत नसते.
वा.
एक पोरगी महत्वाची की पन्नास करोड लेकरं महत्वाचे? पुन्हा एक चिठ्ठी लिहिली. कोण? सुभाषचंद्र बोस.
बोल.
ध्यान देऊन ऐका. आपल्या बायकोला लिहिलं, हे साध्वी, मी तुझा नवरा, तुझं जन्मभर पालन पोषण करणं माझा धर्म आहे.
हो.
पोरीले पाहिलं, पोरगी होय, बाप आहे हो, मजाक नाही हो बाप होणं. मी बाप आहो. हे गुरु माय डोळ्यातले अश्रू दिसते तिले माय म्हणते. ज्याचे अश्रू दिसत नाही, तुझे अश्रू असे वाहते म्हणून तू माय आहे, त्याचे अश्रू असे वाहते त्याले बाप म्हणते. लक्षात घ्या, ते एवढं सोपं नाही आहे, एवढं सोपं नाही, करण नाही आहे.
नाही. हम्म.
लक्षात घेतो, लूज सप्लाय. ऐकून घ्या, सांगण्याचं तात्पर्य.